तो वासुंदे फाटीला फेरे पाहिला तर दौंड तालुक्यात 2 दिवसापूर्वी एक नवीन खरेदी झाली. चांगल्या नावाचा घोडा जो नाशिक भागात बिनजोडला पळत होता, तर दौंड तालुक्यात नवीन वासरं शिकवण्यासाठी त्या घोड्याला अनिकेत बाबर यांनी वरवंडचे जे मस्तान फॅन्स क्लब त्यांनी एक नवीन चांगल्या नावाचा घोडा घेतला. त्यांनी तो या भागात वासरं शिकवण्यासाठी त्याचा वापर करणार. आपण त्यांच्याकडून त्या घोड्याविषयी माहिती विचारू. नमस्कार अनिकेत.
नमस्कार.
तर ह्याची खरेदी कुठून केली काय, आधी नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
ह्याचं नाव तसं लकी आहे, पण आता आमच्या इकडे सगळी याला चांगल्या म्हणतात नाही का.
हां हां,
आणि ह्याची खरेदी निफाड भागातून झाली होती, नाशिक.
निफाड भागातून. आपलं घोडा आपल्या म्हणजे हा घोडा इकडं आणण्याचा उद्देश काय तुमचा?
आपल्याकडे घरीच आहे ना 4-5 वासर आहेत.
हां हां
तर अडचण काय यायची, आपल्याकडे मोठा घोडा पण आहे, पण जरा बारीक माप नाही का, म्हणजे त्यांचं वासरांचं बारीक माप आणि घोडा मोठा व्हायचा, मग ते लेवल जुळत नव्हते नाही का.
हां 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 हां.
त्यामुळे मग ह्याचं शेल्याला शेल जुळवायसाठी नाही का, मग हा बारीक मापाचा घेतला.
अजून आपल्याकडं कुठले कुठले घोडे आहेत का एवढा एकच चांगल्या?
आपण कालच एक आहे ना नवीन खरेदी केलेली आहे.
हां हां
आता तो टॉप टॉपच्या बैलांमध्ये पळालाय नाही का, म्हणजे आता काल परवा दिवशी त्याला आणलाय, कालच आणलाय घरी, पण त्याचं नाव पण राहत नाही, तो पण चांगला तिकडं मोठ्या गाड्या खेळायला आहे नाही का, म्हणजे 51 51 21 21 हजाराच्या बिनजोड खेळायला आहे तिकडं.
हां हां. आता आपण याची फेरा काढायला म्हणजे वासर शिकवायची ट्रेनिंग देतो आपण, त्याची आपण फी किती आकारतो चांगल्याची?
चांगल्या तसं म्हणजे सगळे मिळून आपण 1000 रुपये घेतो, ड्रायव्हर पण आपला आणि चांगल्याचे वैयक्तिक स्वतः.
म्हणजे ड्रायव्हर पण तुमचा, टांग तुमचं किंवा घोडा पण तुमचा.
हा चांगला आमचं असतंच, पण समजा अवेलेबल नसलं तर कधी वासरावाल्याला पण आणायला होतो नाही का. मग
हां, म्हणजे हा जो आपल्या भागात दौंड भागात दौंड तालुक्यात जो जो चांगल्या नावाचा घोडा आहे, ह्याची फी म्हणजे एक फेऱ्याची फी हे 1000 रुपये आकारतात. पण हा खात्रीशीर घोडा की वासरं सरळ करतो किंवा वासरांना स्पीड वाढण्यासाठी या घोड्याचं हे होतं. आताच आपल्या एक विषय की तुमच्या का अजून याच्या व्यतिरिक्त किती घोडे आहेत?
ह्याच्या व्यतिरिक्त तसे विचार केला तर 3 घोडे आहेत, पण पळणारे 2च आहेत.
हां हां हां, म्हणजे 3 घोडे म्हणजे तुमचा व्यवसाय हा येतो की दुसरा काय व्यवसाय करून तुम्ही हा नाद जोपासता?
हा व्यवसाय नाही, आता आमचा पहिल्यांदा घोड्याचा व्यवसाय होता, पण हळूहळू मग बैलांचा पण व्यवसाय नाही का, मग नाद लागला, मग तेव्हापासून आपण दोन्ही पण करतो मग.
हां हां हां, ओके, धन्यवाद. तुम्ही जे दौंड तालुक्यातील वासरं शिकवायची मदत करता त्याबद्दल. चांगल्या फेरं काढायला कडेठाणमधून काय नाही वासरं बिबट्या, हा बिबट्या फेरं काढायला आलता.
बिबट्या.
त्याचे मालक विशाल चव्हाण पण आहेत, दुसरे पण मालक आहेत त्यांचे, त्यांना विचारू की घोड्या संघ फेरे काढून तुम्हाला काय आज वाटलं?
आमचा पहिलाच फेरा होता आजचा.
हम्म
नवीन आम्ही उतरलो या क्षेत्रात, त्याच्यामुळं त्यांचं घोडा चांगला पळतोय, त्यांचं नाव पण आहे इथं आमच्या एरियात चांगलं, त्याच्यामुळं अनिकेत बाबर आमचे मित्र आणि यूट्यूबर KALPESH CHOUDHARI यांनी आग्रह केल्यामुळं आज आम्ही फेरा काढला त्यांच्या घोड्यावर, अतिशय मनासारखा फेरा झाला आमच्या, म्हणजे काय अडचणी आल्या नाही.
हम्म
3 फेरे मारले आम्ही, तिन्ही फेरे आमचे सरळ निघाले.
तुम्हाला म्हणजे घोड्याबरोबर चांगल्या संग फेरे काढून समाधान वाटलं?
हा, समाधान वाटलं.
हे दुसरा विषय की याची खरेदी कुठून केलेली आहे?
याला आम्ही सांगोल्याच्या बाजारातून मागच्या रविवारी 35,000 रुपयाला आणलेला आहे.
हा, म्हणजे ही काय लय लाखात किंवा डबल किमतीतली खरेदी नाही, ही आपली हजारातली खरेदी आहे. त्या मानाने त्यांनी आणखी शेटसून फेरा काढला. आपण ह्या वासराचा फेरा पण आपल्या चॅनलला अपडेट करणार आहोत. तर तुम्ही चांगल्या संग फेरे काढून समाधानी?
हा, समाधान.
धन्यवाद.